आवरा.
यानं असं हाणलं म्हणजे ना तेव्हा कळेल.
<laughs> हे नाही असे हँडले म्हणजे त्याकडे आवरा तेवढंच येते आपल्याला.
रपा रप रपा रप.
रपा रप रपा रप.
ही चिकटपट्टी घेतो, तोंडाला लावतो, त्याशिवाय काय तोंड गपची बसत नाही.
हा हा तुमच्या लावा, माझ्या नाही. हम्म असं जरा सगळे सगळे घाण नीट नीट निघली पाहिजे. काय ही जाळ्या जुळ्याच्या दिसायला लागल्यात नाही भिंतीला, हे सगळं चकाचक असं नवीन कोऱ्या भिंतीसारखी दिसल्या पाहिजे. काय बघायला लागलं दिसलं?
झालं का?
झालं.
सणा असू दे तर जरा शांत बसत जाय जरा.
कशाचं सण आणि सुद्ध काढा ती करा स्वच्छ, सगळ्या जाळ्या तशाच आहेत.
मग करायला राहिलं लांब नुसतं तेवढे ना जाय तू बरी. हे बरं चांगलं जमतंय.
मग हेच जमते आम्हाला. करा, लय बोलू नका.
काय हे जमतंय.
सगळ्या जाळ्या तशाच आहेत भिंतीला. आणि झालं म्हणून झालं, काय झालं?
हम्म. नुसतं बोला का पोपटच आहे. कोणी करायचं काय करतो माहितीये का?
हा
ही चिकटपट्टी घेतो, तोंडाला लावतो, त्याशिवाय काय तोंड गपची बसत नाही.
हा हा तुमच्या लावा, माझ्या नाही.
हम्म.
आणि करा भरा भरा काम
खरं खरं काम.
करायचं एक आणि चारदा पूजा हे आण काय, पूजा आहे ते आण काय, दुसऱ्याच राबवायचं.
काय येत नाही जात नाही उगाच कालवा नाही.
काढा दोघा दोघा तिथं कोपऱ्यात जाळे राहिले ती काढा.
हा?
हे कारण असं नसते बस वाटत गपचूप.
गपची बसू वाटत नसते काय?
आवरा.
यानं असं हाणलं म्हणजे ना तेव्हा कळेल.
<laughs> हे नाही असे हँडले म्हणजे त्याकडे आवरा तेवढंच येते आपल्याला.
रपा रप रपा रप.
रपा रप रपा रप पटापटा करा.
ते ठेवा गप गुन्ह्याला मोबाईल आणि गपचूप काम करा.
काय काम करणार नाही मी, असंच थांबणार आहे.
काम करणार नाही.
कोर वाटलं करा, नाही तर राहू द्या.
आमचं काय नाटक केलंय? आम्ही पण गपचूप बसेल.
करा उगाच नाटक करू नका बिना कामाचे.
कोण नाटकं केली ती मी का तू?
तुम्ही न कोण मोठा सगळं बघा, सगळं घाण बाबा बाबा
पाक असं सर्दी व्हायला लागली होती झालं मला.
कसला राडा करून ठेवलाय. हो का हो का झालं म्हण कसला राडा केला इथे तर माग.
हा.
उठा की
आता तर नाही सुटणार.
उठा, करा गपचूप असं जरा. अच्छे मास्क लावा म्हणलं तर मास्क लावा वाटलं नाही, बस शिंकत आता.